मंडळी, ताई दादांनो, काय चाललंय मग बाकी? ब्लॉग बनवण्याचा विषय असाच की आपलं छोटंसं म्हणलं चला एक चार मिनटाचं बोलव. आज तारीख आहे सव्वीस सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे साडेबारा. ठीक आहे, साडेबारा वाजता मी हा ब्लॉग बनवतोय. काय असेल आपलं सहज म्हणलं चला थोडंसं बोलूया. सध्या जे काही आपण माहिती सांगितलेली आहे इथून मागची ती आपली खरी आहे, शब्दाने शब्द. आता ते कोणाला पटेल नाही पटेल तो आपला विषय पुढचा आहे. ठीक आहे, आपण आपली खऱ्याने सुरुवात केलेली कधी पण चांगली, थोडंसं बरं वाटतं. असं तुम्हाला नाही वाटत का सांगा? कोणी तुम्हाला कर्ज वगैरे देतो म्हणून असं कोणी फोन केला, कर्ज मिळेल कमी याच्यामध्ये, तर तुम्ही ते टाळाटाळ करा त्या गोष्टींच्या. लोक सध्या फसवा फसवीचे धंदे भरपूर आहेत मार्केटमध्ये. हा चांग योजनांना तुम्ही बळी पडू नका. आम्ही फसलो, आम्ही अडकून गेलो, आम्हाला असं हे झालं, त्यामुळं कर्ज देण्याचे आता ते बंद पण झालं तो ट्रेंड. ॲडव्हान्स पैसे लोक घ्यायची आणि ते हे करायचे. एखाद्याने फोन केला तुम्हाला की तुम्हाला कर्ज पाहिजे का, त्याला काय म्हणायचं, तुझं कर्ज आणि तुझं तू तू रिवर्स घेर टाक आणि घालून घे कुठतरी, असं म्हणायचं. काय आणि सर्वांनी आपापले इमानदारीने कष्ट करा. ठीक आहे, सर्वांनी कुठं काय कोणी बोलू नका, जे काय असेल ते असो. आज काय मी दिवसभर ब्लॉग नाही टाकला. आपण एक हे केलं आहे, प्लॉटिंग आहे, तर त्या प्लॉटिंगमध्ये सर्वांनी बघा ब्लॉग पाहिला आहे मी, त्याच्यावर नंबर आहे, संपर्क नंबर, त्याच्यावरती कॉल करा सर्वांनी कोणाला इंटरेस्टेड असेल तर. आणि सर्वांनी त्या साईटवरती व्हिजिट द्या, म्हणजे आमच्या एरियातले बरं का, इथं दौंड पुणे ह्या एरियातल्या लोकांनी, बाहेरच्या नाही समजा, जवळच्या लोकांनी तिथं हे करा, व्हिजिट द्या. ठीक आहे, आपण तिथं भेटू लवकरच. फक्त आत्ता बघा तिथे यू टर्न पिक्चर लागला आहे टी व्हीला, ते ब्रिजवरून किती हजार वेळा तिथं ॲक्सिडेंट होता तिथंच ते युटर्नला, त्या ब्रिजवरून. तो कोणी कोणी पाहिला युटर्न पिक्चर सांगा, सांगा लवकरात लवकर. ठीक आहे. जे काही आपण सांगतोय, जे काही आपण ऐकलंय इथून मग आपल्या ह्या चार पाच दिवसाच्या ब्लॉगमध्ये सर्व शब्द आणि शब्द खरं आहे. कोणाला आवडेल कोणाला नाही ते विषय पुढचा आहे. ठीक आहे, असो जे काही असेल ते सर्वांनी आपले काळजी घ्या. कुठेही काही चुकीच्या घटना घडत घडत असतील तर आम्हाला सांगा, आम्ही येऊ. कुठे काय कोणावर अत्याचार होत असेल तर सांगा. आणि आता उद्या एक मी ब्लॉग टाकणार आहे. आम्ही आसामला फिरायला गेलो होतो, जवळपास तीन चार हजार किलोमीटर फिरायला गेलो होतो. तिथे पुढं काय घडलं, कसा कसा प्रवास झाला, काय काय अडचणी आल्या, काय काय झालं, पैशाचे प्रॉब्लेम किती आले, घरून निघताना काय झालं होतं, हे सगळं तुम्हाला मी मी उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आसामचा प्रवास हे मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. ठीक आहे, कसा झाला, काय झाला, कसं रिटर्न आलो, जाताना काय अडचणी आल्या, इथून घरून निघताना प्लॅन कसा केला, <clears throat> return येताना कसं आलो, कुठे कुठे काय काय घडलं, गाडीचा कुठे ॲक्सिडेंट झाला, हे मी तुम्हाला सगळं उद्याच्या सकाळी एक दहा साडेदहा वाजता ब्लॉग आपला येईल. ठीक आहे, तर सर्वांनी तो ब्लॉग पहा चॅनलवरती आपल्या सर्वांनी. ठीक आहे, आणि आपण आसामचा प्रवास हा उद्याच्या मी ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कोणाकोणाला आवडेल पाहायला त्यांनी आम्हाला आता कमेंट्स करून सांगा. मी हा व्हिडिओ आत्ता अपलोड करतोय लगेच, ऑन the way लगेच करतोय. साडेबारा वाजले रात्रीचे, सत्तावीस सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत. आता आता हा व्हिडिओ कट केल्यानंतर मी अगदी पाच मिनटात हा व्हिडिओ अपलोड करते, कोणी बघतील नाही बघतील. ठीक आहे, चला रामकृष्ण हरी सर्वांना.